डेफिनेशन द्या आपलं आणि आंदोलनासंदर्भात माहिती द्या.
आपका नाम बोलो और किस बारे में आज आंदोलन से?
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. माझं नाव Reverend Shrinivas Chopde, Vice President, Kolhapur Diocesan Council आणि जॉन विल्सन एज्युकेशन सोसायटी याचा ट्रस्टी या नात्याने आज पुन्हा एकदा आझाद मैदानावर महाराष्ट्रातील सर्व डायसेसेस, आम्ही गिरगावकर, माजी विद्यार्थी संघटना आणि विल्सन कॉलेज विद्यार्थी आणि समस्त समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. खरंच आज आम्हाला परत एकदा खेद वाटत आहे, कारण की गेल्या वर्षी आम्ही सकल ख्रिस्ती समाज या ठिकाणी ख्रिस्ती धर्मावर होणाऱ्या अन्यायाविरोधात आम्ही या ठिकाणी एकत्रित झालो आणि या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगितलं की अल्पसंख्याकावर असणारे जे अन्याय आहेत ते आपण थांबवा. पण आज आम्हाला पुन्हा वाईट वाटत आहे की एका पुन्हा नवीन प्रश्नासाठी आज आम्हाला आझाद मैदानावर या ठिकाणी यावं लागत आहे. या देशामध्ये सर्व ख्रिस्ती समाजाचं योगदान अगदी मिठासारखं आहे. देशाच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावलेला असा हा समाज आहे आणि आज या समाजाला आज पुन्हा एकदा आझाद मैदानावर आपल्या हक्कासाठी यावं लागतं, ही एक खरं आम्हाला कष्ट वाटत आहे, खेदात्मक गोष्ट अशी वाटत आहे. आज विल्सन कॉलेज जिमखाना 110 वर्ष विल्सन कॉलेजच्या प्रशासनाखाली काम करत आहे आणि जे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, जे खेळाच्या क्षेत्रामध्ये आपलं योगदान देत आहेत, त्यांच्या शारीरिक मानसिक विकासासाठी या मैदानाचा उपयोग आजपर्यंत होत आलेला आहे आणि तो होत असताना अचानक मधल्या काळामध्ये अयोग्य प्रकारे हा जिमखाना दुसऱ्यांना हस्तांतरित करण्यात आलेला आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टीचा निषेध आणि विरोध व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्रातून या ठिकाणी सर्व बंधू भगिनी एकत्र झालेले आहेत आणि या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाला आम्हाला विनंती करायची आहे, आव्हान करायचं आहे की आमचा जिमखाना आम्हाला परत द्यावा. ज्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्या कार्यासाठी तो आहे त्याच्यासाठीच त्याचा उपयोग व्हावा, खेळासाठी त्याचा उपयोग व्हावा. आणि या माध्यमातून आम्ही आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो आणि आमचा विश्वास आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आमच्या विनंतीला मान देतील आणि हा जिमखाना आम्हाला परत देतील. धन्यवाद.